नमस्कार, मी seema जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण उपवासासाठी कच्च्या केळीची मस्त चटपटीत आणि झटपट बनवून तयार होणारी भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. कच्च्या केळीची भाजी तयार करण्यासाठी इथे मी आठ कच्ची केळी घेतलेली आहेत. छान ताजी आणि पूर्ण असे कच्चे केळं आहेत. एखाद्या वेळेला केळी आतमध्ये थोडी पिकलेली असते तर अशा केळीची भाजी खायला छान लागत नाही. तुमच्या भागामध्ये जे केळी अवेलेबल आहे ते केळी तुम्ही इथे भाजीसाठी वापरू शकता. आमच्याकडे जळगाव खानदेशमध्ये जे केळी मिळतात, ज्यांचं उत्पादन घेतलं जातं ते केळी मी इथे भाजीसाठी घेतलेले आहे. केळीची साल काढून आपल्याला केळी स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याआधी हाताला कुठलंही जे गोळे तेल आपण स्वयंपाकासाठी वापरतो ते असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. यामुळे केळी स्वच्छ करत असताना हात चिकट होतात, थोडे हाताला डाग पडतात, ते निघून जाण्यासाठी मदत होते. तर आता केळीची मागची आणि पुढची दोघी टोकं आपल्याला काढून घ्यायची आहे आणि एका केळीला साधारण दोन ते तीन कट लावून यावरची साल काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये केळी सोलायची असतील तर अशा वेळेला तुम्ही असे कट लावून केळी साधारण तासाभरासाठी उन्हात ठेवू शकता. त्यामुळे केळीची साल अगदी पटकन निघते. आणि आता कट करून घेतल्यानंतर यावरची साल आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही ते पाहू शकता केळी छान पांढरी शुभ्र आहेत, पूर्ण ते मस्त कच्चे केळं मी घेतलेले आहेत. तर याच पद्धतीने सर्व केळी आपल्याला सोलून तयार करून घ्यायची आहे. आणि आता ही केळी आपण कापून घेणार आहोत. तर तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे केळी कापून घेऊ शकता. इथे मी मध्यम जाळीचे असे गोल स्लाइस किंवा तुकडे करून घेतलेले आहेत केळीचे, हे बघा. आणि आता या पद्धतीने मी सर्व केळी इथे कापून तयार करून घेतलेले आहेत. आता आपण kelichi bhaji करायला घेऊया. तर जर तुम्ही उपवासासाठी तूप वापरत असाल तर तुम्ही ही भाजी तुपात सुद्धा करू शकता. इथे मी तेल घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे भरून तेल गरम झालेलं आहे. यामध्ये एक चमचा भरून मी इथे जिरं घातलं. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये आता आपण केळी घालून घेऊया. सुरुवातीला मीडियम ते फुल फ्लेमवर आपल्याला ही केळी व्यवस्थित साधारण दीड ते दोन मिनटं शेकून घ्यायची आहे. आता इथे केळी व्यवस्थित मी शेकून घेतलेली आहे. तर गॅसची फ्लेम आता कमी आहे आणि आता यावर आपण तिखट घालूया. आपल्या चवीप्रमाणे तिखट आणि मीठ घालून घ्यायचं आहे. उपवासासाठी मी भाजी बनवते त्यासाठी इथे मी सेंधव मीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जर इथे तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता किंवा हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता. आता मीठ आणि तिखट व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर ही भाजी उपवासासाठी अगदी मस्त असा ऑप्शन आहे. ही भाजी तुम्ही उपवासासाठी तर बनवू शकता, शिवाय तुम्ही छोट्या भुकेसाठी बनवू शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता. बनवायला सोपी आहे, झटपट भाजी तयार होते. ही भाजी तशी तर वाफेवर सुद्धा बनवून तयार होते, परंतु यामध्ये मी साधारण एक मोठा चमचा भरून पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही भाजी किंवा ही केळी मला छान सॉफ्ट हवी आहे, मऊ शिजवून घ्यायची आहे, म्हणून मी इथे पाणी घातलेलं आहे. तुम्ही इथे पाणी न घालताना सुद्धा ही भाजी बनवू शकता. साधारण दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर व्यवस्थित वाफ काढून घेतल्यानंतर भाजी थोडी खालीवर करून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता इथे मी झाकण न ठेवताना ही भाजी व्यवस्थित शिजवून घेणार आहे. आणि आता व्यवस्थित इथे भाजी मिक्स केलेली आहे. आता मी इथे झाकण न ठेवताना ही साधारण मिनिटभर मंद आचेवर भाजी होती. तर ही भाजी बनवत असताना थोडी भांड्याला चिटकते, त्यासाठी तुम्ही इथे नॉनस्टिकचं भांडंसुद्धा वापरू शकता. आणि आता इथे आपण केळाची एक फोड चेक करूया. तर हे बघा, अगदी मस्त सॉफ्ट मऊ इथे केळी शिजलेला आहे. गरमागरम ही भाजी खायला खूप स्वादिष्ट लागते. आणि आता यामध्ये सर्वात शेवटी मी शेंगदाण्याचा कूट घालते आहे. दोन चमचे भरून मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट सुरुवातीला घालू नका, कारण सुरुवातीलाच घातल्यामुळे काय होतं, भाजी थोडी चिकटली जाते, त्यात शेंगदाण्याचं कूट आहे ते सुद्धा चिटकलं जातं आणि करपते भाजी जास्त. तर सर्वात शेवटी मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट न घालताना सुद्धा ही भाजी छान स्वादिष्ट लागते. तुम्ही नाही घातलं एखाद्या वेळेला तरी चालेल. आणि आता सर्वात शेवटी यावर मी साधारण अर्धा पळी एवढं तेल घालते आहे, कारण भाजी थोडी खाली कढईला लागलेली आहे, चिटकलेली आहे. तर कढई थोडी गार झाल्यानंतर जी खाली भाजी लागलेली आहे ती निघून जाईल आणि तेल घातल्यामुळे ती लवकर निघते आणि ती खरवड खायलासुद्धा खूप मस्त कुरकुरीत लागते. गॅस इथे बंद केलेला आहे, भाजी तयार झालेली आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर इथे सर्वात शेवटी आपल्याला लिंबूचा रस घालायचा आहे. अर्धा लिंबू मी इथे वापरलेला आहे. भाजी शिजत असताना सुरुवातीला लिंबू घालू नका, त्यामुळे चालू फ्लेममध्ये जर तुम्ही लिंबू घातलं तर अशा वेळेला लिंबूचा रस कडवट होतो, भाजीची चव खराब होते. आणि ही गरमागरम मस्त kelichi bhaji उपवासासाठी इथे बनवून तयार झालेली आहे. येत्या उपवासामध्ये तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकता. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पट पटकन सबस्क्राईब करा.